शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्ष पिकामध्ये याच्यापूर्वी तुम्हाला बरेचसे व्हिडिओ त्या ठिकाणी दिलेले, परंतु आजचा व्हिडिओ देण्याचा विषय की आपल्याकडे ढगाळ वातावरण जे आपण म्हणतो की साधारणतः 2 ते 3 तारखेपासून ते 6-7 तारखेपर्यंत आपल्याकडे ढगाळ वातावरण त्या ठिकाणी तयार झालेले आहे. आता या वातावरणामध्ये द्राक्षामध्ये बऱ्याचशा अडचणी त्या ठिकाणी येणार आहे. मग त्याच्यामध्ये तुमचं मिलीबग असेल, भुरी असेल, डावणी असेल, असा बऱ्याच प्रकारच्या अडचणी द्राक्षामध्ये येऊ शकतात. तर याच्यामध्ये आपण स्पेशली भुरीसाठी आपण कशा पद्धतीने नियोजन करू शकतो याच्याबद्दलचं आजची आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत. त्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
लक्ष्मण भास्कर खोर्दे, राहणार टाकळी विंचूर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 7720993291.
बरं, यावर्षी आपण प्लॉट बुकिंग केले, बरोबर आहे?
हो.
प्लॉट आपली ओळख कशी झाली?
ओळख ते जोडीदाराच्या येडे होते पहिल्यांदा, बोला बोराडे म्हणून, त्यांचे इकडं आपण
हा, त्यांच्या प्लॉटवरून तुम्ही प्लॉट बुकिंग केला. प्लॉट बघितल्यानंतर बरं, कसं काय वाटलं आता कामकाज?
छान वाटलं.
काही कुठं डावणी भुरी काय वाटतंय?
कुठंच नाही.
काही थ्रिपचा प्रादुर्भाव, काही मिलीबगचा प्रादुर्भाव काय आहे?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. उलट नॅचरल गळ चांगली झाली.
बरं,
SS तर औंधा वापरलेच गेले नाही अजून, तर दुसरी डिपिंग बुडून केली आता ना.
बरोबर बरोबर. म्हणजे आपण सेटिंग स्प्रेसाठी SSचा वापर केलेला नाही. त्या ठिकाणी 10 ppm GA, त्याच्यामध्ये बेरिऑन अर्धा ml per litre म्हणजे 100 मिली 200 लिटर पाण्यासाठी आपण GAचा वापर केला. नॅचरल त्या ठिकाणी आपण स्प्रे देऊन घेतला. अतिशय सुंदर पद्धतीची त्या ठिकाणी नॅचरल गळ त्या ठिकाणी झाली. आज जर बघितलं तर प्रत्येक बंचची साईज जी आपण म्हणतो ती बंचची साईज आपल्याला ज्या पद्धतीने निर्यातक्षम बाजारपेठेसाठी आपल्याला ज्या पद्धतीचे बंचेस आपल्याला हवे त्या पद्धतीचे बंचेस या ठिकाणी तयार आहेत आज. आणि याच पद्धतीची साईज जर झाली, नॅचरल गळ व्यवस्थित झाली तर आपल्याला अतिशय व्यवस्थित कामकाज त्या ठिकाणी करता येतं. आता लक्षात घ्या, याच्यानंतर आपल्याला भुरीचं स्पेशली नियोजन आपण कशा पद्धतीने करू शकतो. आता फवारण्यांचं नियोजन करत असताना तुम्हाला याच्यापूर्वी फ्लॉवरिंगमधील स्प्रे, त्याच्यामध्ये तुम्हाला बाहेर कंपनीचं लुनो, तुमचं लुनाचा स्प्रे त्या ठिकाणी झालेला आहे.
हो.
सांगता येईल आपलं मागचं शेड्यूल काय काय आलेलं आहे?
डेलिकेट एम्पायर झालं, लुना झालं.
डेलिगेट आपण त्या ठिकाणी 100 मिली घेतलं, एम्पायर प्लस 200 मिली घेतलं. त्याच्यानंतर आपले कॅरेथेन गोल्ड 70 मिली, सल्फर 200 ग्रॅम, बरोबर?
हो, हो.
या प्रमाणात आपलं फवारणी गेली 20 तारखेला. त्याच्यानंतर मोमेंटो ओडीची आपण त्या ठिकाणी फवारणी घेतली मिलीबगसाठी, बरोबर? इथं लुनाची फवारणी आपण काढून घेतली 200 लिटर पाण्यासाठी 100 मिली. त्यानंतर युरिया सल्फर आणि जी आपण नॅचरल गळीसाठी स्प्रे दिला. त्याचबरोबर आपण GA बेरिऑन आणि रनमॅन 30 मिली या प्रमाणात आपण डावणी, भुरी आणि सेटिंग या तिन्ही गोष्टींसाठी आपण त्या ठिकाणी एक फवारणी करून घेतली, चिंब फवारणी आपण त्या ठिकाणी घेतलेली. त्याचबरोबर आपण डिपिंगचं नियोजन केलं. डिपिंगमध्ये आपण काय काय घेतलं ते पण सांगा.
GA 50 ppm, डायमोर 125, berry booster 200, score 35 आणि स्पेंटर 20 ml.
हे 100 लिटर पाण्याचं प्रमाण अशा पद्धतीने आपण सेकंड डिप त्या ठिकाणी 2 दिवसापूर्वी आपण त्या ठिकाणी करून घेतली. आता याच्यानंतर आपल्याला पुढचं नियोजन आपण फवारण्यांचं कसं करू शकतो. आता लक्षात घ्या, ज्या ठिकाणी या फवारण्या आपण भुरीच्या फवारण्या जर वेळेवरती नक्की घेतल्या असतील तर अडचण त्या ठिकाणी येणार नाही. परंतु लोकलच्या प्लॉटांसाठी त्या ठिकाणी आपण ॲमिस्टार 200 लिटर पाण्यासाठी 100 ml, त्याबरोबर स्कोअर 100 मिली ही एक फवारणी आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. डिटेक्शनचं नियोजन बघून आपल्याला या फवारणी घ्यायची आहे. त्यानंतर आपण दुसरी फवारणी एक साधारणतः 2 ते 3 दिवसानंतर आपण त्या ठिकाणी ॲक्रेसिव्ह 200 लिटर पाण्यासाठी 50 मिली, लक्षात घ्या ही फवारणी आपल्याला थोडा बहुत प्रमाणात सूर्यप्रकाश असताना आपल्याला करून घेणं गरजेची. त्याच्यामध्ये तुम्हाला डिगार्ड आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे 500 मिली, 200 लिटर पाण्याचं प्रमाण आहे, ॲक्रेसिव्ह 50 मिली, डिगार्ड 500 मिली या प्रमाणात आपल्याला एक फवारणी घ्यायची. ही फवारणी घेतल्यानंतर आपल्याला नक्कीच डावणी भुरी याच्यापासून आपल्याला त्या ठिकाणी संरक्षण त्या ठिकाणी नक्की होईल. त्याचबरोबर आपण ढगाळ वातावरणामध्ये सुद्धा आपल्याला नियोजन करणं गरजेचं आहे. मग त्या ठिकाणी तुम्ही सल्फर 200 ग्रॅम, 05234 500 ग्रॅम अशी एक फवारणी आपण घेऊ शकतो. ही फवारणी घेत असताना आपल्याला व्यवस्थित पद्धतीने दुपारच्या वेळेला ही फवारणी घ्यायची, जेणेकरून कुठल्याही दव धुक्यामध्ये, दव बादडामध्ये आपल्याला ती फवारणी घ्यायची नाही. या प्रमाणात आपण जर फवारणी घेतल्या तर या स्टेजला कुठलीही अडचण त्या ठिकाणी येत नाही. त्याचबरोबर ज्या प्लॉटांमध्ये आज जवळजवळ 50-60 दिवसाचे पुढचे प्लॉट त्या ठिकाणी झालेले किंवा 60-70 दिवसाच्या पुढे निघून गेलेले, अशा ठिकाणी आपण डिटेक्शनच्या हिशोबाने आपण अगोदरच्या फवारणी घेतलेल्या असतात. परंतु अशा प्लॉटांमध्ये आपण अशा वातावरणामध्ये भुरी नियंत्रणासाठी आपण काय करू शकतो, तर त्या ठिकाणी तुम्हाला सल्फर एकरी 1 किलो, लक्षात घ्या 80% WDG sulphur आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे एकरी 1 किलो या प्रमाणात. त्याबरोबर तुम्हाला पोटॅशियम बायकार्बोनेट एकरी 1 किलो ही फवारणी आपण SS मशीननी किंवा चिमा मशीननी आपण त्या ठिकाणी करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला कव्हरेज चांगल्या पद्धतीचं मिळेल. ही फवारणी आपण करून घेतली तर आपल्याला अतिशय सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी येतील. 2 दिवस जाऊ द्या, 2 दिवसानंतर आपल्याला दुसरी फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला टॉपकॅल 500 मिली, मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम, त्याबरोबर आपल्याला ग्रोसीड 500 मिली आणि डिगार्ड 500 मिली ही एक फवारणी आपण करून घ्यायची, जेणेकरून आपला डावणी बुरी याच्यापासून व्यवस्थित पद्धतीचं नियोजन आपल्याला त्या ठिकाणी करता येईल. जर व्यवस्थित नियोजन आपण या स्टेजेसला घेतलं तर आपल्याला कुठलीही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. लक्षात घ्या, आपण डावणीसाठी सुद्धा आपण त्या ठिकाणी रनमॅनची फवारणी आपण त्या ठिकाणी काढून घेऊ शकतो. या वातावरणामध्ये आपल्याला रनमॅन एकरी 80 मिली या प्रमाणात आपल्याला कव्हरेज मिळेल अशा हिशोबाने आपण फवारणी घ्यायची. डावणीचा प्रादुर्भाव आपल्याला जर आपले फ्लॉवरिंगमध्ये प्लॉट असतील, दोड्यामध्ये असतील तर अशा वेळेस आपण जाम्प्रो, लक्षात घ्या BASF कंपनीचा जाम्प्रो आपल्याला एकरी 800 मिली या प्रमाणात आपल्याला एक फवारणी करून घ्यायची. ही फवारणी जर घेतली तर आपल्याला डावणीचा कुठलाही धोका त्या ठिकाणी राहणार नाही. आता या फवारणी आपण व्यवस्थित पद्धतीने नियोजन करून घ्या. त्याचबरोबर आपल्याला थंडी वाढल्यानंतर आपल्याकडे पोटॅशची अवेलेबिलिटी झाडामध्ये असणं गरजेची. हे जर आपल्याकडे पोटॅशचं प्रमाण कमी असेल तर आपल्याकडे भुरीचा प्रादुर्भाव नक्की होऊ शकतो आणि या वर्षीच्या वातावरणामध्ये तुम्हाला नक्कीच मिलीबग आणि भुरीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात त्या ठिकाणी होणार आहे. मिलीबगसाठीचा वेगळा व्हिडिओ तुमच्यासाठी स्पेशली मी त्या ठिकाणी देतोय, जेणेकरून आपल्याला ड्रिंचिंगच्या माध्यमातून आपण 25-27 दिवसाच्या अगोदर आपण डेंटोसूची एक ड्रिंचिंग करून घेतलेली, परंतु याच्यानंतर आपण पुढचं काय काम करू शकतो याच्याबद्दलचा वेगळा व्हिडिओ स्पेशली तुमच्यासाठी 1, 2 ते 3 दिवसामध्ये तुमच्यासाठी नक्की असणार आहे. परंतु आजच्या वातावरणामध्ये तुम्हाला पोटॅशची अवेलेबिलिटी करून ठेवण्यासाठीच आपल्याला त्या ठिकाणी डोसच्या माध्यमातून सुद्धा लक्षात घ्या, तुमची सेकंड डिप झालेली आहे, याच्याबरोबर तुम्हाला यारामिला कॉम्प्लेक्स एकरी 25 किलो, त्यासोबत तुम्हाला 0-0-50 10 किलो हा एक डोस आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. हा डोस दिल्यानंतर आपल्याला नक्कीच पोटॅशची डेफिशियन्सी त्या ठिकाणी कमी होईल. परंतु तरीही आपल्याकडे जर थंडीचं प्रमाण असेल, झाड पोटॅश घेत नाही, साधारणतः 24-25 अंश डिग्री सेल्सिअसच्या आत तापमान आल्यानंतर नक्कीच झाडाचं पोटॅश अपटेक त्या ठिकाणी थांबतं. मग अशा वेळेस आपण फवारणीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण 05234 लक्षात घ्या, चांगल्या कंपनीचं चांगल्या क्वालिटीचं तुम्हाला 05234 200ला 500 ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम याच्या 2 ते 3 फवारण्या आपण 50-60 दिवसाच्या नंतरच्या प्लॉटांसाठी जर आपण 4-5 दिवसाच्या अंतराने काढून घेतल्या तर नक्कीच आपल्याला भुरीसाठी सुद्धा चांगले रिपोर्ट त्या ठिकाणी येतील. त्याचबरोबर तुम्हाला सांगितलं मी चिमाच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी सल्फर एकरी 1 किलो, पोटॅशियम बायकार्बोनेट 1 किलो या प्रमाणात सुद्धा आपण 2 स्प्रे आपण एक 10 दिवसाच्या अंतराने आपण करून घेऊ शकतो. जर या पद्धतीने आपण नियोजन केलं तर नक्कीच आपल्या प्लॉटमध्ये भुरीचा कुठलाही प्रादुर्भाव होणार नाही. ज्या ठिकाणी भुरी आलेली असेल ती सुद्धा त्या ठिकाणी कमी होईल किंवा संपुष्टात येईल. अशा पद्धतीचं नियोजन प्रत्येक शेतकऱ्यांनी करणं या वातावरणामध्ये नक्कीच गरजेचं आहे. आणि या वर्षीचा जो तुम्हाला मुख्यत्वे करून प्रॉब्लेम मी सांगितला की भुरीचा प्रादुर्भाव आणि मिलीबगचा प्रादुर्भाव हा नक्की असणार आहे, याच्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी नियोजन करणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो काय करायचं आहे, याचबरोबर तुम्हाला ड्रिपचे ॲप्लिकेशन पण सांगितले, परंतु याचबरोबर थंडी वाढलेली आहे, थंडी वाढल्याच्या नंतर आपल्याला दुसरं ड्रिपचे ॲप्लिकेशन त्या ठिकाणी द्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सल्फर 3 किलो, टोनर प्लस 5 लिटर, गूळ त्या ठिकाणी 3 किलो या प्रमाणात एक डोस देऊन घ्यायचा आहे. याच्यानंतर आपण एक साधारणतः 60-70 दिवसानंतर स्लरीचं नियोजन, त्याच्याबद्दलचं सुद्धा स्पेशल व्हिडिओ तुमच्यासाठी असेल. तर शेतकरी मित्रांनो काय करा, अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी असतात, याच्या पुढे पण असणार आहेत. जर चॅनलला कोण नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.